तर हॅलो फ्रेंड गुड मॉर्निंग तर सकाळ सकाळी हे गेले होते वैर मार्केटमध्ये आणि सामान घेऊन आलेले आहे आता चला हे साफ वगैरे करायचं आहे मला गवार वगैरे केलेले आहे आणि सर्व सामान वगैरे आणलेलं त्याला स्वेटरची तयारी करायची सेस झिजू स्कूलला जायचं त्याआधी मी खरं आहे पावट्याचा मस्त भात कॅस शिजू आहे पावटा पहिले काय बोल रही ती आहे हा इथं भेटतो दिल्लीला भेटत नव्हता तर बघा मस्त आज पावटेचा भात बनवायचं चाललंय आणि शेजू मला पावटा निसू लागते तर सगळ्यांना गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग आणि आज मस्त थोडस ऊन पडलं आहे इकडे पाहू शकता पडले आज दहडी दहीहंडी फडायची कोणाला और सबको एक एक बारी मिलती है न्यू न्यू हाँ एक सबको इधर इधर होगा या तो उधर जीवन में होगा अच्छा क्या कहाँ पे होगा कितने बजे कितने बजे अ पांच से लेके छह तक लाइक है छह जो बजे चलो हम भी चलेंगे ओके हम मैं हम हेलो गाइस तो कल हमारे पापा लाए थे ड्रैगन फ्रूट तो अभी हम काटेंगे अब हमें पता नहीं है पिंक है या वाइट है उसको मैं काट के देखते हैं कि पिंक है या वाइट है मेरे तो बहुत एक्साइटेड है इसको देखने में और ये कितने बड़े बड़े ड्रैगर सी पे वहाँ पर सीन लाए हैं कुछ ही बड़े हैं

अभी मम्मा काट रही है ड्रैगन फ्रूट मुझे देखना है कौन सा है वाह पी ओ माय गॉड मैंने पहली बार पिंक देखा है कितना फ्रेश भी लग रहा है कैमरा में ऐसा नहीं लग रहा कितना बहुत ज्यादा डार्क है और बहुत ब्राइट कलर है यार पिंक के पसंद है पिंक ये कैमरा में इतना डार्क नहीं लग रहा ना कितना डार्क है इतना डार्क

इसका मुँह खाएगी कितना लगेगा टेस्टी भी होगा मैं पहली बार खाऊंगी अब मम्मा इसको अब मम्मा इसको छोटे छोटे पीस में काट कैमरे में तो रहा वाला नहीं इसको बाहरी मजा में देखना है अच्छा लग रहा तो। दो। दो। ये ये है इसको पिंकी पॉय ये नहीं है कि जी देखो खलाती हो गई ये पिंकी ये में है सही उसका वो खिलाने वाला लेके आ रहे हैं हाँ। बर्तन में है वाकई ये

तुच्छ करू या पटकन बाबूला सयू तुम्हारी भी टेन इयर्स की लगा के जाना सयू सोड त्याला जाऊ दे तोरडायला लागलो ना मग आल्यानंतर त्याला ना बुखार वगैरे येणार आहे नंतर आले बापले गोलु गोलू मोलू सा अरे काय चाललंय सई अच्छे से लेके जाना ले चलो चलो। हाताला दिली आहे आणि तुला तुला भारी वाटत होत कसं वाटलं कसं वाटलं भारी वाटलं का नाही कच्छिता आता रडणार पिल्यू श्री पाऊस एन्जॉय करतय माझ बाल श्री गद गध तुच्ची दिली नाही तर माझ्या बाबूला तरी स्माइल करते माझ बाडशी दुनी कुठे पण टाकते तर माझं इथं छोटस गार्डन आहे त्या गार्डन मध्ये मी इथं लावलेले आहे तुळस तुळस आणि इथं लावलेले धणे टाकलेले आहेत कोरफड आहे कोर इथं बटाटे लावलेत आणि हे छोत झाड आहे ते पाहू शकत आहे आणि आमचा खेळत आहे देवाशी श्री अरे बापरे नाही नाही सारखं ओढून ओढून पानं काढून फेकून देतो अगावर चुवा मेरा सकाळपासून चाललाय पाऊस मुंबईला खूप सारा आणि अरे बापरे किती ते स्ट्रॉंग बच्चा नको तुडू नको तोडू बाळा नको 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 रे नको रे कस कबूतर इकडे तिकडे आहे आणि हे कबूतर माझं छोतुला न तो ते काम करतो खेल चालू है पिलू इकड़े हाँ हाँ श्री

खाली खालीच तीन तीन येत ते कस मला पण एवढं माहित नाही मी अजून टाकलं नाही हा आता चाइल्डॉग झालं ते आता ते खुलणार नाही सईला माहित आहे टाकायचं श्री

धन्यवाद पापा मेरे के लिए वॉच लाने के लिए अब मैं देखती हूँ उसको खोल के वाह पता चला वाह चमक रही है सयुं तेरी वॉच तो इसको, इसको चार्जिंग लगा लेना है इसके एक बार चार्जिंग भी लगा ले चार्जिंग होगी शायद खोल दे एक बार होगी होगी पहले से हाँ। देखे ना वो तो चार्जिंग लाओ तेरा ला, चार्जिंग

कि बस अपने ऊपर डाल रहा है खुद के ऊपर डाल रहा है आ रहा है क्या ऊपर आ रहा है ये तो कहीं नहीं वर का पर शाइनिंग के उड़े आज चीज आ गया उसने हाँ अब देखो तो को दीदी ला दीदी वो किसको खा रही है वो दीदी को नहीं खा रहा देखो।